ज्या व्यक्तीमुळं आपल्या भारताचं नाव जगभरात गेलं, ते महान व्यक्तिमत्व, देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी हे आपल्यामध्ये आज नाहीत. आणि म्हणून सर्वप्रथम मी त्यांना, आपण सगळ्यांनी तर श्रद्धांजली वाहिलीच, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी मी प्रार्थना सुद्धा पहिल्यांदा या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, अतिशय महत्वाचा हा कार्यक्रम आज इथं तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. आदरणीय बसवराज बागबंदे साहेब, राहुल भैया नेटोरे साहेब, उत्तराताई, उषाताई, जानिमी आणि सविस्तर असं या योजनेची माहिती आणि या योजनेचे बुकलेट सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि ही योजना किती महत्वाची आहे हे आपल्याला सगळ्याला, जनतेला आपण याचा आपण सांगितलं पाहिजे आणि जनतेला याचा किती फायदा आहे हे सुद्धा या योजनेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. हे कार्य सर्वेक्षणची लांबी 95 किलोमीटर आहे. संकलन व मल वाहतूक प्रणाली याच्यामध्ये असणार आहे. जवळजवळ आता हे सगळंच म्हणजे टेक्निकल त्याच्यामध्ये सगळी माहिती आहे. सगळ्या पत्रकार बांधवाला मला विनंती करायची आहे की हे सगळं बुकलेट मी तुमच्या हातामध्ये त्या ठिकाणी देईल. तुम्ही सविस्तर आपल्या दैनिकाच्या माध्यमातून आपण ते जनतेपर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करावं असं नम्र विनंती, आव्हान मी तुम्हाला या ठिकाणी करतो. कारण पर्यावरणपूरक ही योजना आपल्याला त्या ठिकाणी राबवायची आहे. पायाभूत सुविधेची कमी झालेलं नुकसान म्हणजे बऱ्याच काही गोष्टी याच्यामध्ये आपण त्यात हे केलेलं आहे, याची माहिती सगळी आहे. पण मी एवढंच या कॉन्ट्रॅक्टरला सांगतो, दत्ताभाऊ, आपल्याला सगळ्यांना जागरूक राहून त्या योजनेची काम आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यावं लागणार आहे. कारण आपण योजना आणतो, पण ते योजना एकदा भूमिपूजन झालं, त्याच्या कामाला सुरुवात झाली की आपण त्याच्याकडे पुन्हा बघत नाही.
मग ते कंप्लीट झाल्यानंतर मग कुठं उणवा राहिलेल्या आहेत किंवा कुठं कुणा नागरिकांना त्रास होतोय, त्यावेळेस आपण लक्ष त्या ठिकाणी आपण देत असतो. आणि म्हणून मी सर्व पत्रकारांना आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना आणि इतर सगळे प्रमुख विजन असणारे सर्व नेतृत्व या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांना जाणीवपूर्वक सांगतो की आज अनिल भाऊ आणि राजकुमार भालेराव साहेबांच्या वार्डामध्ये आपण हे का ठेवलं, त्याचा आपण डेमो करतोय पहिल्यांदा. मला अनेक नेत्यांनी सांगितलं की भाऊ, हे जिल्हा परिषदच्या मैदानावरती किंवा शहरामध्ये हा कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता, जनता खूप आली असती, लोकांना माहित सुद्धा झालं असतं, पण आपल्या इथं डेमो तयार करायचा. त्या डेमोमध्ये तयार केल्यानंतर आमचे चिमेगावे साहेब, तुमची जी संकल्पना होती की आपण अगोदर डेमो तयार करून अनेक तज्ञाला आपल्याला ही योजना दाखवायची आणि ही योजना आपल्याला अतिशय यशस्वी करून आपल्याला महाराष्ट्रात त्या ठिकाणी करून दाखवायची आपल्याला. मग या डेमो झाल्यानंतर आपल्याला कुणाला कुणाला टेक्निकल त्यातलं ज्ञान असेल आपणही बघा, पण मी एक टेक्निकल टीम सुद्धा मुंबईवरून किंवा संभाजीनगरमध्ये इथं बोलून घेऊन हे पाहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ही योजना अतिशय दर्जेदार क्वालिटीची आणि अतिशय चांगल्या पद्धतीची योजना करून दाखवण्याचं काम आपण त्या ठिकाणी सगळेजण मिळून त्या ठिकाणी आपण करूया. आज सगळ्याला नमस्कार, सगळ्याला सगळ्याला. हेच उदगीरकरांचं प्रेम आहे. आणि मग आता या योजनेची माहिती आपल्याला या ठिकाणी देणार नाही, म्हणून पहिला टप्पा काम आपण त्या ठिकाणी सुरुवात आहे. मी आज खरं तर सीओ कुठेतरी त्यांच्या कामानिमित्त रजा घेऊन त्या ठिकाणी गेलेले आहेत, पण कटके साहेब, सीओ साहेब आणि एसडीएम पण कुठेतरी बाहेर आहेत वाटतं मला वाटतं. आणि म्हणून तहसीलदार साहेब, त्यांना सूचना मला करायची आहे की लगेच आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या टप्प्याचा सुद्धा प्रस्ताव तयार करून आपल्याला मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी द्या. आपण जवळजवळ ही 300-350 कोटीची योजना त्या ठिकाणी आहे, ही सगळी आपण त्या सगळ्याच्या सगळ्या त्या वर्षाच्या आतच त्याला आपण मंजुरी देऊन संपूर्ण शहर आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज त्या ठिकाणी करायचे. आपण निवडणुकीमध्ये लोकांना शब्द दिलं होतं की पर्यावरणपूरक स्वच्छ शहर आपला उदगीर त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहेत. त्या गोष्टी आपण नक्कीच आपण त्या ठिकाणी करूया. खरं तर भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्याला करायचा होता, पण आपले डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांचं निधन झाल्यामुळे आपण साध्या पद्धतीत हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. कारण खूप दिवसापासून आज उद्या, आज उद्या त्याचं भूमिपूजन करण्याचं चाललेलं होतं. कारण अनेक यंत्रणा गेली एक महिन्यापासून ते थांबून होत्या आणि म्हणून चालू करण्याचं काम आपण त्यांना त्या ठिकाणी करण्यासाठी आजचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेण्यात आला. आज राहुल भैयांनी काय अपेक्षा व्यक्त केल्या, उत्तराताईंनी
शाळेत गाडी आहे बरं का.
आणि म्हणून आता भविष्यामध्ये आपल्याला आपल्या उदगीरसाठी खूप काही करायचंय. ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या अपेक्षाचा सुद्धा विचार करून त्याच्यावर सुद्धा आपण कामाला त्या ठिकाणी आपण सुरुवात करूया. सगळ्यात महत्वाचं, आपल्याला आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, आता अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न सोडवलेला आहे. त्याच्यावरती जे काही रस्ते खराब होतील ते रस्त्याचं सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीचं करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी परवा राहुल भैया माझ्यासोबत होते, आदरणीय देशाचे महान नेते नितीन गडकरी साहेबांची मी त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की बाबा आमचं शहर आता खूप मोठं होतंय आणि रिंग रोड अतिशय महत्वाचा आहे आम्हाला. आणि म्हणून रिंग रोड करता सुद्धा आपण 140 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर केलेत. त्याच्या सर्वेक्षणाचं काम चालू आहे आणि ते सर्वेक्षणाचं काम चालू झाल्यानंतर जमीन अधिग्रहण त्या ठिकाणी केलं जाईल आणि ते सुद्धा लवकरात लवकर आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्ये उदगीरमध्ये पूर्ण रिंग रोड करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. आता ट्रॉफिकचा राहुल भैया तुम्ही म्हणालात एकदम सत्य आहे, तुम्हाला ट्रॉफिकमुळे खूप अडचणी येत आहेत, पण ते रिंग रोड नसल्यामुळं, रेल्वे लाईनवरती ब्रिज नसल्यामुळं ह्या सगळ्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. म्हणून आता मलकापूरचा ब्रिज जवळजवळ 90% त्या ठिकाणी पूर्ण झाला आहे. थोड्या दिवसामध्ये 6 महिन्याच्या आत तो ब्रिज त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि म्हणून तो अर्धा भाग तरी जे काही शहरामध्ये मोठे अवजड वाहने येतात ते रिंग रोडने रेल्वे ब्रिजवरून त्या ठिकाणी जातील आणि शहरातली ट्रॉफिक त्या ठिकाणी कमी होईल असं मला या ठिकाणी वाटतं आणि म्हणून त्याच्याकडे सुद्धा लक्ष मी त्या ठिकाणी देणार आहे. आणि परवा जे काही गडकरी साहेबांनी 800-850 कोटीचा उदगीर ते देगलूरपर्यंतचा रस्ता पूर्ण केलाय, मंजुरी त्याला दिलेली आहे, त्याचं टेंडर सुद्धा आता आपण लवकरात लवकर करून घेऊन त्याच्या सुद्धा कामाला सुरुवात करून तो सुद्धा रोड आपण पूर्ण करण्याचं काम भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, वंदे भारतसाठी लवकरच आम्ही सगळेजण नेते मंडळी रेल्वे मंत्र्यांशी आम्ही त्या ठिकाणी भेट घेणार आहोत आणि वंदे भारत असेल किंवा बिदर मुंबई असेल हे कशी रेग्युलाइज आपल्याला करता येईल हे सुद्धा भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी काम आपण त्या ठिकाणी करूया. MIDCच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आता भैयाने सांगितल्याप्रमाणे अतिशय जवळचा तरुण तडफदार माझे मित्र त्या खात्याचे मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मग त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करून आपण हे सगळे कामं त्या ठिकाणी आपण करूया. आज सिंचनाच्या सर्व योजना आपण जवळजवळ सगळ्या योजना आपण त्या ठिकाणी मंजूर केल्या. आता बॅरेजेस झालेत, अनेक लोक आता बॅरेजेसची आणखीन काही मागणी त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्या सुद्धा भविष्यामध्ये ज्या काही बॅरेजच्या मागण्या येतात त्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी आता दोन्ही मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन साहेबांकडे जलसंपदा खातं त्या ठिकाणी आहे, त्यांच्याकडे सुद्धा जाऊन ते योजना मंजूर करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. स्टॉमा केअरचे बिल्डिंग झाले, सगळं झालंय, तिथं OPD त्या ठिकाणी सुरू आहे. वाढवण्याचं ग्रामीण रुग्णालय आपण पूर्ण केले, आता तिथं सुद्धा पदनिर्मिती करून ते सुद्धा भविष्यामध्ये चालू करण्याचं काम आपल्या त्या ठिकाणी करायचंय. प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा अनेक ठिकाणी आपण उभा केलेले आहेत, तिथं सुद्धा पदनिर्मिती. फैजूभाई ऊन लागलेलं आहे ना, थोडंसं इकडे या ना, काहीतरी होऊन बसायचं आज. नरसिंग भाऊ, तुम्हाला पुढे निवडणुका लढायच्या तर मार्च नंतर, आणि मग ते सुद्धा काम आपण त्या ठिकाणी करूया. विजेच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक सबस्टेशनची आपण निर्मिती केली आणि अनेक सबस्टेशन आपल्या त्या ठिकाणी उभा करावं त्या ठिकाणी लागणार आहे. सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातले अनेक आपल्याला कामं त्या ठिकाणी आपल्याला करायचे, ते सुद्धा आपण करूया. सर्व समाज घटकांना जे काही आपण भवन उभा केलेत किंवा आणखीन कोणाचे राहिले असतील ते सुद्धा भविष्यामध्ये काम करण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. खरंच मी मनापासून, अंतःकरणापासून, हृदयापासून सर्व जनतेचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं, खरं तर तुम्ही ठरवलं होता की नागरी सत्कार माझा करायचा, सर्व महायुतीचे पदाधिकारी माझ्याकडे आले आणि भाऊ आम्हाला तुमचा सत्कार करायचा, पण आपल्या जिल्ह्याला कॅबिनेट मंत्री पद त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि आमचे स्नेही आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब आपल्या जिल्ह्याला मंत्र्याच्या रूपामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटलेले आहेत आणि म्हणून माझ्यासोबत आपण त्यांचाही सत्कार त्या ठिकाणी करूया आणि म्हणून सगळेजण शिष्टमंडळ उदगीरच्या वतीनं आपण त्यांना निमंत्रण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणून त्यांची डेट भेटली की आपण दोघांचाही सत्कार त्या ठिकाणी करा असं मी सूचना केल्यामुळं, विनंती केल्यामुळं तो सत्कार आता भविष्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या सत्कारामध्येच मला सगळ्या जनतेचे आभार त्या ठिकाणी मानायचे. त्या जनतेने लातूर जिल्ह्यामध्ये एक इतिहास निर्माण केला. त्या मायबाप जनतेचे आपण आभार मानले पाहिजे, त्यांना नतमस्तक झालं पाहिजे, ही भूमिका माझी त्या ठिकाणची होती आणि आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. आज तागायामध्ये अनेक नेते, अनेक नेत्यावरती जनतेने प्रेम केलं, पण एवढं प्रेम कोणत्याही नेत्याच्या वाट्याला किंवा कोणत्याही कार्यकर्त्याच्या वाट्याला आलं नाही. एवढं प्रेम तुम्ही त्या ठिकाणी मला तुम्ही दिलेलं आहे. इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती किंवा घरात असलेला प्रत्येक व्यक्ती स्वतः उमेदवार समजून, माझ्या कुटुंबातला व्यक्ती समजून निवडणुकीमध्ये पायाला भिंगरी लावून सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फिरत होता, याची जाणीव मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मनापासून तुमचे आजच्या या कार्यक्रमानिमित्त आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अंतकरणापासून आभार या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं तर मी कालची घटना तुम्हाला सांगतो. आज जसं लेकरं तिथून संजू भाऊ म्हणतात की नाही, तसं एका लग्नामध्ये मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि लग्नामध्ये गेल्यानंतर अनेक छोट्या छोट्या मुली माझ्या सेल्फी त्या ठिकाणी काढत होत्या. एक मनस्वी गबाळे नावाची मुलगी, तिला सेल्फी त्या ठिकाणी काढता आली नाही आणि मग तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या, बघा संजू काकांनी आमच्यासोबत सेल्फी काढली आणि तुझ्यासोबत का काढले नाही, तुला मिळाली नाही सेल्फी. ती पोरगी घरी गेल्यानंतर तिच्या वडिलांच्या मोबाईलवर मला फोन केली आणि संजू काका बोलता का? म्हणलं हो, मी संजू काका बोलतो. काका तुम्ही मला नाराज केला. म्हणलं काय झालं बाळा? म्हणलं तुम्ही लग्नामध्ये आला होतात आणि माझ्यासोबत तुम्ही सेल्फी काढली नाही आणि मी तुमच्यासोबत 15 दिवस तुमच्यासाठी 15 दिवस मी प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन मी संजू काकाला मत द्या हे मी सांगत होते आणि तुम्ही माझ्यासोबत सेल्फी काढ, मी खूप तुमच्यावर नाराज आहे. म्हणलं तुझं नाव काय? ते म्हणे मनस्वी. कुठली आहेस? तिला ते सांगता येईना गेलं, माझ्या आमदाराच्या पाठीमागे घर आहे. तिच्या वडिलाच्या हातात फोन दिला, तिने सांगितलं तिथं आहे. म्हणलं तुझ्या घरी येऊन मी सेल्फी काढतो म्हणून सांगितलं. आणि अक्षरशः काल अशोक दादा मी तिच्या घरी गेलो, सगळे भारावून गेले. अर्धा तास त्या मुलीशी चर्चा करत होतो. म्हणजे एवढं प्रेम.
सांगण्याचं तात्पर्य की एवढं लहान लेकरापासून ते वरिष्ठापर्यंत एवढं प्रेम, एवढी माया कोणत्याही नेत्याला, कोणत्याही कार्यकर्त्याला आज तागायत मिळालं नाही. तेवढं चांगलं भाग्य माझ्या नशिबाला त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणून आयुष्यामध्ये सुद्धा मंत्रीपद असेल नसेल, मंत्रीपदामध्ये काय आहे मला सांगा, त्या खात्याला न्याय देण्याचं काम त्या मंत्रीपदामधून त्या ठिकाणी होत असतं. एखादा मोठा विषय कॅबिनेटमध्ये मांडण्याची संधी त्या मंत्रीपदामध्ये त्या ठिकाणची असती. आजही आपण सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत. आज मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ, आपले सगळ्यांसोबत स्नेहाचे संबंध त्या ठिकाणी आहेत. आपल्या उदगीरच्या आणि जळकोटच्या विकासामध्ये कुठेही अडथळा येणार नाही हे तुम्हाला मी खात्रीने त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो. अनेकांचे फोन, ते मंत्री झाल्यानंतर त्यांना करमत नाही मंत्रालयामध्ये. संजू भाऊ, तुम्ही का आला मंत्रालयामध्ये? मी अजून ते मंत्री झाल्यानंतर मी गेलोच नाही तिकडं. त्याच्यामुळे ते अनेकांचे फोन त्या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून काही अडचण नाही. आज निटोरे साहेबांनी सांगितलेल्या काही गोष्टी, 1200 कोटी रुपयाची जी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे त्याचा कागद सुद्धा दत्ताभाऊ आपण जरा हुडकून काढूया. त्याच्यामध्ये जे जे काही प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत त्या प्रशासकीय मान्यता परत एकदा आपण फेर प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सादर करून आपल्याला उदगीरला कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. प्रत्येकाला संधी त्या ठिकाणी मिळत असते. माझ्या स्वप्नात सुद्धा नसताना 2019ला फक्त एक कार्यकर्ता म्हणून एक आमदार व्हावं असं प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी वाटतं. त्या लाटेत सुद्धा आपण मला निवडून दिला आणि ह्या लाटेत सुद्धा मला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून दिला. आज लातूर जिल्ह्यात चर्चा आहे, लोक भाषणात काय सांगतात आता इतर नेते, कसं बस रडत पडत आम्ही विधान भवनाच्या गेटवरच आम्ही पोहोचलो म्हणजे. आणि ह्या बहादर जनतेनं शान मला विधान भवनात पोहोचवले. ही ताकद तुमची आहे, तुम्ही सगळेजण मेहनत घेत होता. आणि उत्तरताईंनी म्हणल्याप्रमाणे यांच्यात सिंहाचा वाटा सुद्धा माझ्या बहिणीवरचा सुद्धा त्या ठिकाणी आहे, भावांचा आहे, वरिष्ठांचा आहे. पण बहिणींनी सुद्धा कंबर कसून आपला भाऊ फार मोठ्या मताने निवडून आला पाहिजे. मग शहरातल्या बहिणी असतील आणि ग्रामीण मधल्या बहिणी सुद्धा असतील, अहो शासकीय कर्मचारी सुद्धा बहिणी आपली स्वतःचं कर्तव्य बजावत बजावत गपचूप सकाळी 6ला उठून 10 पर्यंत जे ड्युटी नसायची तोपर्यंत काम करायचं, माझा प्रचार करायचा आणि 10:30 ते 5:30 पर्यंत ड्युटी करायची आणि ड्युटी संपल्यानंतर परत रात्रीपर्यंत त्या महिला भगिनी माझा प्रचार त्या ठिकाणी करायचा. अनेक उमेदच्या असतील, अनेक अनेक सगळ्या. सांगण्याचं तात्पर्य काय की सगळ्याला वाटत होतं की ह्या माणसाला निवडून दिलं पाहिजे.
सगळ्यांची भावना अतिशय पवित्र भावना त्या ठिकाणची होती आणि म्हणूनच एवढं मताधिक्य त्या ठिकाणी लागलं. आणि आज रोशन भाऊ कुठे गेले, गायब झाले काय? रोशन भाऊ, मताच्या 70% मतदान मराठवाड्यामध्ये कुणाला मिळालं असेल तर ते फक्त संजय बनसोडे त्या ठिकाणी मिळालं. 2 लाखापैकी 1,52,000 मतदान तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या मेहनतीमुळं त्या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. ही क्रांती झाली, जिल्ह्यामध्ये क्रांती झालेली आहे आणि म्हणून ही क्रांती घडवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी मंडळींनी केलेलं आहे. आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे सार्वजनिक कामं तर मी त्या ठिकाणी तुम्ही ज्या ज्या वार्डामध्ये तुम्ही प्रत्येक गावामध्ये फिरून जे काही लोकांना आश्वासन तुम्ही दिला असाल, जे काही शब्द तुम्ही त्या ठिकाणी दिला असाल, ते शब्द तर मी पूर्ण करेनच, पण तुमचं वैयक्तिक काम असेल, तुमचे सार्वजनिक कुठले काम असतील त्याच्याकडे सुद्धा लक्ष देण्याचं काम भविष्यामध्ये मी त्या ठिकाणी करणार आहे. हाही शब्द तुम्हाला आवर्जून या ठिकाणी मी देतो. आणि कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे? कॉन्ट्रॅक्टरचा माणूस कुणी आहे का नाही? हा? कटके साहेब, क्या नाम है तुम्हारा?
जस्मिन, जस्मिन गोयानी.
जस्मिन कहाँ से?
गोयानी.
अहमदाबाद. मला तुम्हाला विनंती आहे, मी लोकप्रतिनिधी खूप जागरूक आहे बरं का.
हिंदी में बोलो उनको, मराठी.
हिंदी में तो इसलिए ये काम क्वालिटी का होना चाहिए, मेरी इतनी विनंती है. आणि म्हणून मला खटके साहेब, इंजिनियर लोकांनी सुद्धा दररोज या कामावरती निगराणी त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपले नगरपालिकेचे पैसे गेले तरी हरकत नाही, एक प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जे काही टेक्निकली त्याच्यामध्ये कळणार आहे त्या टेक्निकलला नेमून याच्यावरती देखरेख करा. मी पैशाच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठेही काही कमी पडू देणार नाही. फक्त माझ्या उदगीर शहरामध्ये जी की ऐतिहासिक ही नगरी आहे ती चांगल्या पद्धतीचं अंडरग्राऊंड ड्रेनेज, कारण बसवराज बागवाने साहेबांनी बोलल्याप्रमाणे योजना करायची आणि लोकांना अडथळा निर्माण त्या ठिकाणी होईल किंवा त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न त्या ठिकाणी धोक्याचा त्या ठिकाणी निर्माण, ही असली योजना मला नको आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम यहाँ पे होना चाहिए, ऐसी मेरी तुमसे विनंती है. तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सूचना मला या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून आता एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि अतिशय आपण कमी वेळामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सगळ्यांचे, बबलू भैया, सगळ्यांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता जरा कामाला लागलं पाहिजे. आता राहुल भैया बोलल्याप्रमाणे आपण सगळेजण एक संघ राहून आपण त्या ठिकाणी डिफॉल्ट काम करूया.
मी मागच्याही त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मनोज भाऊ दादानी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी माझा सत्कार केला. तिथेही मी त्या ठिकाणी सांगितलं की महायुती म्हणून आपण जनतेसमोर त्या ठिकाणी जाऊया आणि जनतेसमोर जाऊन नक्कीच आपल्याला जनता स्वीकारेल आणि चांगल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा आपल्या ताब्यात त्या ठिकाणी देतील आणि जबाबदारी आपल्या त्या ठिकाणी आपल्याला वाढवतील आणि मग तिथं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करूया. पण आपण जसं निवडणुकीमध्ये काम केलं तसंच आता आपल्या वार्डामध्ये सातत्यानं आपण लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये आपण त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, अशी सुद्धा विनंती या ठिकाणी तुम्हाला करतो. आणि अनिल भाऊ, जे काही या भागामधले जे काही प्रश्न राहिले असतील तेही आम्हाला आपल्या लेटर पॅडवरती त्या ठिकाणी तयार करून द्या. मी विनंती करतो, दादांना विनंती केली आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की बाबासाहेब पाटील साहेबांनाच आपल्याला या लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री पद आम्हाला त्या ठिकाणी द्या, म्हणजे जेणेकरून की आपल्याला जवळच्या जवळ त्या ठिकाणी त्यांना भेटून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला कसा आणता येईल हे सुद्धा आपण बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आपण शब्द सुमनानं खरं तर अनिल भाऊ तुमचा डिसमूड झाला, कारण तुम्ही खूप मोठा हार आणला होता राजकुमार साहेब, तुम्ही सगळ्यांनी मिळून आणि सत्कार करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. पण कधी कधी आपण जागरूक राहून लोकप्रतिनिधींना काम केलं पाहिजे. तुमचं प्रेम, माझ्याविषयी भावना तुमची अतिशय सगळ्यांची चांगली असल्यामुळं तुमचे एवढा मोठा हार मला मिळाला, माझ्या गळ्यात तुम्ही घातलात असं मी या ठिकाणी समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय.